तर स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय श्रीराम, रामकृष्ण हरी, जय महाराष्ट्र. ठीक आहे, पप्पा झोपल्यात, आई कपडे धुवून घ्यायला लागल्या बाहेर आणि अक्का झाडून काढायला लागल्या. अक्का आवरून घेईल आणि त्यानंतर ती नाश्ता करणार आहे उपीट. आणि आज मी तुम्हाला उपीटची रेसिपी दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये की उपीट अक्का कसे बनवते, कारण की ती सगळ्यात स्पेशल आणि सगळ्यात भारी बनवते. मी काहीच वेळासाठी बाहेर गेलो होतो तर आईने उपीट बनवायला सुरुवात केलेली आहे. मी तुम्हाला दाखवतो, भाजलाय ऑलरेडी. तर रवा ऑलरेडी भाजून घेतलेला आहे. आता पुढं काय करणार आहे ते बघू. काय बनवायला लागल्यास?
मी उपीट बनवालोय.
बरं, काय काय घालणार आहेस यात आता?
कांदा, मिरची, कोथिंबीर, जिरं मोहरी, शेंगदाणे, रवा.
हां हां हां, बर, हां, बर बर
2 वाट्या रव्याला 4 वाट्या पाणी.
बर.
जा.
यात तेल घातलंय, जिरं, मोहरी, मिरची, कांदा परतून घ्या लागल्या, शेंगदाणं, 2 वाटी पाणी, हिंग टाकली.
2 वाट.
वा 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 वा. हे आता अंगावर उडू शकतंय म्हणून आपण यावर ताट झाकणार आहे आता. आई माझ्या केसाला काय तर लावलं, काय हे सांग जरा.
दही आणि रिठा आणि शिककाईची पावडर.
दही, रिठा आणि शिकाईची पावडर.
कारण सोपने विंटर आहे ना, खूप ड्राय होते.
तर आई माझ्या केसाला लावा लागलं हे. बघा हे मांजर कसं बसले बघा. वरती ये, ये वरती, वरती ये. आलं.
बाटली कापू काय
कशाला कापालेस?
खोबरं तेल बाहेर काढायला.
बाहेर काढायला. त्यात घट्ट झालंय तर ती बॉटल कापणार म्हणाले. आई काय करायला पाहिजे? कापायला पाहिजे?
अरे कापल्यावर तेल चालणार नाही काय पालथी झाल्यावर?
ते घट्ट आहे म्हण. काय करायचं सांग जरा तिला. तिला काय माहिती आहे वय?
घटाचे बोट घालून काढ म्हणून.
सांग जरा काय करायचं असं सांग जरा तिला.
अरे गरम पाण्यात ठेवायचं, नाही तर कशावर तर उभीवर धरायचं.
कळलं त्याला?
ह्यात बोट घालायचं आपण कसं घालायचं सांगतो.
बोट घालायला काय खोबऱ्याच्या डब्यात नसतंय, मोठ्या बाटलीत नसतंय.
दाखव दाखव, इकडे इकडे दाखव
जरा जरा निघाला
जरा जरा निघाल.
निघाला की नाही, दाबून दाबून काढलं.
होय.
धर जरा वाटी.
घड झालं त्या बाटलीत उडी मार म्हणा तुला.
हा बघ निघलं की नाही.
हा बस.
तुला काय आठवायला काय?
तू बी बाटली ठेवून उडी मारून काढ म्हणा.
मला तर सांगायचे मी पळायला चाललोय आता.
एक दिवस गेला की दुसऱ्या दिवशी जायचं नाही, तुझ्यासारखाच की जायचं जिमला 4 दिवस जायचं, 5व्या दिवशी म्हणजे कंटाळा आला आज नाही.
हा काय मायासारखं माझ्यासारखं जिम नाही, जिम नाही, तवा मस्ती मध्ये चालले. ए ए सांग जरा.
काय सांगाय नको, आपल्याला माहिती आहे ना आपण कसं आहे. बस, दुसऱ्याला प्रूफ दाखवायची गरज नाही.
अरे तरी पण सांग की तू. अरे सांग.
तुझ्यासारखं काय तुझ्या बाबाला एक दिवस होणार नाही, कधीच होणार नाही, हे लक्षात ठेव.
बघितलीस काय? मी प्रॅक्टिस माहितीये काय कसली करतोय
तू जेवढं करतोस ना हार्डवर्क, तेवढं तुझ्या पप्पाला एक दिवस होत नाही.
अरे तू पण त्याच्याच पोरगा आहेस ना मग?
माहितीये की मग.
त्याला कळत नाही पोरग कसं वागते, आपण कसं वागायचं ते. ते आम्ही शिकवायला लागते, बारकं पोरगा आहे ते, लहान आहे काय तू आता सांग सगळ्या गोष्टी शिकवायला. त्यानं शहाणपण आपल्याला शिकवायचं का आपण त्याला शिकवायचं?
आता तेच आहे ना जे आपण मगाशी बघितलेलं.
पाठीमागे सरकते दुधा भांड्याला पाय लागते सांडल दूध.
तेच.
हा बरं, आता तेच आता ती माझ्या तोंडाला पण लावायला.
पैसे पैसे नुसता पैसे मागते म्हणे. याचे पैसे घेऊन खाते की नाही मी जेवण कुठं करतोय? त्यांनी दिला पैसेच खातोय नोटा काढा काढा करून.
चला बाय. काय मिळालं चहा नाश्ता, अर्धा 10 मिनिटात उठायचं, पहिला आंघोळ करून घ्यायचं.
बरोबर काल बरोबर शुक्रवारला 8 दिवस झालं
बर बर, तर
बसायचं
कामाला जाऊन.
आपण नाश्ता चहा पिणार आहे आणि पटकन आंघोळीला जाणार.
नाही. नाश्ता चहा नाही मिळू दे नाही मिळू दे, 10 मिनिटात उठून पहिला आंघोळीला जायचं.
हा
त्या आंघोळ करायचं जा.
तर आता मी झालोय पूर्ण रेडी झालोय, तयार झालोय. आणि बघा इथं आई चहा प्यायला लागला. ए चहा कसा झालाय? चांगला झालाय. आज अक्कानं चहा बनवलाय, तर मी पण आता चहा पिणार आहे आणि आपण खाणार आहे उपीट जे अक्कानं केलंय.
गरम गरम आहे की
तर ह्याचा एक शॉर्ट व्हिडिओ रेसिपीचा मी आता व्हिडिओ टाकला असेल तर तुम्ही रेसिपी बघू शकताय. आजपासून मी ठरवलंय की आपण शॉर्ट व्हिडिओ पण तयार करणार आहोत, पण फक्त फूडचे म्हणजे रेसिपीज वगैरे जे असेल ते शॉर्टमध्ये येतील. ठीक आहे. ओ कसं झालंय?
बर्थडेचं लक्षण कधी घ्यायचं नसतंय.
मस्त छान झाले ना?
घ्यायचं नसते. हा
लिंबू पिळलाय पप्पांनी पण. आई पण खाणार आहे.
तू म्हणाला एवढं करून आणि असं झालं आणि एकाचं दुसरं लग्न करल. आता करा जावा, आता मी करून देतो. हाय मी उभी. कमी नव्हता मिजाज अंकुश, लय मिजाज होता. लय जणांची इच्छा होती की माझं तुटाव आणि मी माहेरात बसाव, आणि माहेरात पण थाटामाटात जगलो असतो. असं काय नाही का तिथं काय मला कोण फासायला लावणार नव्हतं. माझ्या माहेरात झोपडपट्टीत पण मानानं राहतोय आम्ही. तुम्ही जेवढं इथं गुण उधळत नाही सगळं तेवढं तिथं ह्याच्यानं राहतोय आम्ही व्यवस्थित.
कोण गुण उजळते आणि कोण काय करते ते सगळं जगाला दिसतंय. किती गुणी कोण आहे ते दिसतंय जगाला.
बसावे.
तू दाखवायची गरज नाही काय.
शिवानी, तोंड बंद कर.
तेच म्हणतो जगाला सगळं दिसतं.
हा जग आंधळ्या लावडायचं नाही.
तोंड बंद कर शिवानी जरा.
होयच की मग, मला पण तेच म्हणायचं.
हा तू बोंबाबोंब करून सांगायची गरज नाही.
मग तेच म्हणतोय मी पण, सगळ्यांना दिसतंय.
हा किती गुन्हे आहे आणि किती काय आहे ते सगळ्याला माहित आहे.
तेच मी पण सेम म्हणालोय, जगाला सगळं दिसालय, त्यामुळे सगळ्यांना माहिती आहे.
मग हा होय, जगाला मग त्याकडे नाही ह्याकडे पण माहित आहे. हा सांगायला कशाला पाहिजे?
दिसतंय डोळ्यानं बघतात.
सगळ्यांना माहिती आहे, काय सांगायची गरज नाही मला एक्सप्लेन करण्याची, कारण सगळ्यांना माहिती आहे की कोण किती गुणाचं आहे ते.
हा.
गल्लीतलं लहान काय पोर आणि ढोर ओळखते की कोण किती गुणाचं आहे आणि कोण किती पाण्यात आहे. हा.
हा, कोण किती पाण्यात आहे आणि किती काय करतात, कोण काय करतात, सगळी दिसतंय.
बरं.
सगळ्याच दिसतंय, कोण आंधळ्या लावडीची नाही.
बरोबर.
हा.
आता पुढचं बंद करणार आहे का काय म्हणणार आहे?
ओ राहून दे, व्हिडिओ चालू राहून दे.
काय?
कोण किती पाण्यात आहे सगळ्यांना माहिती आहे.
अहो मला कॉन्टेंट मिळाला, राहून दे, काय विषय नाही. म्हणून काय जास्तीत जास्त भांडे आपटतील, याच्यावर काय करू शकतात.
सगळेजण सांगून देतात. आपलं कौतुक आपल्या तोंडानं कशावर करायचं? आपलं कौतुक पांडुरंग करून घेतो तुझं तोंडानं.
ते कौतुक तुझे बघ, ते कौतुक आणि ते तुझं तूच करतेस, आम्हाला नाही करायची गरज.
आणि त्यामुळं कुणाला आग लागते ते
आम्हाला करायची गरज नाही काय,
ओ तुम्ही कसं फाडून गेलाय
आम्हाला गरज नाही करायची.
नाही.
आणि तुमचं कौतुक आणि तुमचं परिचय म्हणजे सगळ्या जगाला माहित आहे, कशाला सांगतात मला?
काय आवाज वाढवलाय?
आणि त्यामुळे कुणाला आग लागते ते पण माहिती आहे मला.
आग लागायची काय गरज आहे का?
हा, त्यामुळे कुणाचं तळतळ व्हायला ते पण माहिती आहे मला.
हा, लागतंय की जळतंय.
हातापायाची आग मेंदूला चालल्या ते पण मला माहिती आहे, पण ते काय करू शकत नाही कोण.
हा, दिसतंय. होय, करणारच कोण अडविलंय?
काय कुणाची तळपायाची आग मस्तकाला चालली आहे हे पण मला माहिती आहे.
कुणाला करणारच कोण अडवले काय?
तेच
करणारे करून नामनिराळे असत्या.
कुणाचे गुण कुठं आहेत आणि त्यामुळे कुणाचं तळतळ व्हायला.
हा, फरशी जाईल सगळी ह्याकडे आणि त्याकडेपर्यंत, राजवाड्यापासून नाक्यापर्यंत.
हा
आणि काय पाहिजे?
काय हा तेच म्हणून कुणाचं असं आग लागल्या आणि ती आग विजन झाल्या ते पण माहिती आहे मला.
आग लागली करून सरून नामानिराळे
हा, पण ती आग आता विझणार नाही आणि ते सांगू पण शकत नाही. अशी असं गोष्ट
पेटवा आणि जर पेटवा जावा ना, झेंडा लावा जावा, काय करायचं आम्हाला?
लागू देत की झेंडा, पांडुरंगाच्या कृपेने झेंडा लागू देत.
लागते
तर आजची न्यूज आहे की BJP जिंकलेली आहे.
ते असं जळफळ होते ते सांगू शकत नाही रे अंकुश. मनातली आग सांगायची कुणाला?
काय आमचं चाललंय.
टार्गेट असतं वेगळं, ऐक, टार्गेट असतं वेगळं आणि वेगळंच काहीतरी होतंय की नाही, मग ते असं जळफळाट होतंय ते सांगू शकत नाही माणूस तोंड उघडून.
BJP निवडणूक जिंकल्या तर त्याची आमच्या गल्लीत रॅली चालली आता.
अहो शिट्टी त्यांच्याकडनंच होती हो. ए, शिट्टी कुणाकडनं होती सांग जरा.
आवडायची होती की.
अहो शिट्टी आवाड्याकडेच होती हो.
नाही, आज वाजवणार नाही, आज आम्ही शांती घेतलो जरा, आज जरा आराम करायचा. कुठं बाबा?
तर अक्कानं इथं डबा भरल्या, ठीक आहे, बटाट्याची भाजी, चपाती आणि ह्याच्या खाली आहे भात, ठीक आहे.
हे घे. इकडे कर.
आणि यात आमटी आहे. आणि हा जो डबा आहे तो आपण मॅडमच्या घरी घेऊन चाललोय. मी तिथलं काय शूट वगैरे करणार नाही आहे, फक्त आपण ह्यो डबा त्यांच्या घरी देऊन यायचा आहे. आणि देऊन आल्यानंतर आपल्याला 5 वाजता एक शूटसाठी पण जायचं आहे, तिथं पण मी तुम्हाला दाखवेन कशाचं शूट आहे ते. पहिला मी ह्यो डबा देऊन येतो, ठीक आहे. तर आत्ता मी जो आहे हा वाला डबा मी मॅडमच्या घरात देऊन आलोय घरी आपल्या, ठीक आहे. बाहेर बघू शकता, बाहेर खूप जास्त ऊन आहे, एवढं की मला कॅमेरामधनं पण बाहेर दिसत नाही आहे. आणि घरात जे आहे ते अक्का आता जेवा लागल्या, ठीक आहे. जेवल्यानंतर आता दुपारची वेळ आहे म्हणून मी जरा आराम करेन, जरा पडेन. बघा बाहेर बघा पप्पा पण झोपल्या जरा, तर मी पण थोडा झोपेन आणि त्यानंतर बघू आपण काय करणार आहे ते.
1 hour later.
तर मला 15 मिनटं झालं मी झोपेतनं उठलेलो, तोंड हातपाय धुवून मी चहा पण घेतलाय आणि आता बघा मी जेवायला बसलोय. तर आता जे आहे ते माझं जेवण पूर्ण झालंय आणि आपली जी सायकल आहे, आपण मी सायकल घेऊन कडे सांगली नाक्यावर जाणार आहे.
मला म्हणली ते आई फोन करून चंद्रकांत घरात.
बरं, मी आता नाक्यावर पोचलो होतो, आपले वैभव दादा आहे तिथं, ठीक आहे. तर ह्यांचं आपल्याला शूट करायचं होतं, बऱ्यापैकी हाफ शूटिंग झाले, अजून थोडं करायचं आपल्याला. बऱ्यापैकी नाही म्हटलं तर खूप जास्त वेळ लागणार आहे हां इथून जायला. माझी आपली सायकल जी आहे ती इथं पार्क केलेली आहे. इथून शूटिंग करून आपल्याला पहिला जायचं हनुमान मंदिर, जिथं आपल्याला 2 पान घ्यायचे आहेत, आईनं घरी मागवलं, पान घेऊन आपण डायरेक्ट पोचणार आहे आपल्या घरी. तर हा होता आपला आजचा ब्लॉग. तर thank you तुम्हा सगळ्यांचा इथंपर्यंत जर तुम्ही बघत असाल तर, ठीक आहे. तर मी भेटतो तुम्हाला उद्याच्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी, bye bye.